नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे-मार्च 2025 करिता सभा क्रमांक 10साठी कोणते विषय मार्च महिन्यात आवश्यक आहे, कोणते विषय घ्यावे आणि मार्च महिन्यात प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीची प्रोसिडिंगची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही मिळवू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. या ठिकाणी मी 3 मार्च 2025ला ही सभा घेतलेली आहे, म्हणून मी या ठिकाणी 3 तारीख टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने प्रस्तावना करून घ्यावायची आहे. दिनांक 3 मार्च 2025 रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यावायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना लिहून घ्यावायची आहे. या सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 10वी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. पुढचा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, शिक्षकांच्या नवीन शैक्षणिक पद्धती आणि तंत्रज्ञानावर सुसज्ज करणे. 10वी सभा आणि दुसरा विषय आहे शिक्षकांच्या नवीन शैक्षणिक पद्धती आणि तंत्रज्ञानावर सुसज्ज करणे. याबाबत शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये चर्चा व नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी काही गोष्टींचा विचार करणे शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेत आवश्यक आहे. असे ठरवण्यात आले की शिक्षकांनी परंपरागत शिक्षणाच्या पद्धतीपेक्षा अधिक इंटरॅक्टिव्ह व विद्यार्थ्यांना सहभागी करणाऱ्या पद्धतीचा वापर करावा. उदाहरणार्थ गटकार्य, प्रकल्प आधारित शिकवणी इत्यादी. तसेच विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला आणि विचारशक्तीला चालना देण्यासाठी विविध शैक्षणिक तंत्रांचा वापर करणे आवश्यक आहे. शाळा व्यवस्थापन समितीला शिक्षकांच्या कामाचे मूल्यांकन आणि फीडबॅक घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे ते शिक्षकांच्या शैक्षणिक पद्धती व तंत्रज्ञानाचा वापर किती प्रभावीपणे करत आहेत याचा आढावा घेता येईल. विद्यार्थ्यांकडून, पालकांकडून तसेच शिक्षकांकडून वेळोवेळी फीडबॅक घेऊन पद्धतीमध्ये सुधारणा करणे, तसेच शाळा व्यवस्थापन समितीला तंत्रज्ञान आणि शैक्षणिक पद्धतींसाठी लागणारी आर्थिक तरतूद करणे आवश्यक आहे. त्यामुळे शाळेने बजेटमध्ये तंत्रज्ञानाच्या संसाधनांसाठी थोडा अधिक निधी निश्चित करणे महत्त्वाचे ठरते. यामध्ये गावातील शिक्षणप्रेमी आहेत व जी दाते आहेत त्यांना आपल्या समितीमार्फत शाळेसाठी निधी देण्यासंदर्भात व निधी कशासाठी लागणार आहे या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करणे आवश्यक आहे व जास्तीत जास्त निधी जमा करून शाळेत डिजिटल लर्निंग, टीचिंग साहित्य घेण्यासाठी उपयोगात आणता येईल याबाबत सविस्तर चर्चा करून तसा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 3, शाळेतील अडचणी आणि समस्या निवारण. 10वी सभा आणि तिसरा विषय आहे शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे SMCच्या माध्यमातून शाळेतील अडचणी आणि समस्यांचे निराकरण करण्यासाठी ठोस नियोजन आणि कार्यपद्धती आवश्यक आहे. यासाठी काही महत्त्वाची पावले आणि योजना खालीलप्रमाणे आजच्या सभेत करण्यात आले. शाळेतील अडचणी आणि समस्या समजून घेणे हे पहिले पाऊल आहे. शाळेतील विविध स्तरांवरून विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि प्रशासन अडचणीचे विश्लेषण करणे गरजेचं आहे. शाळेतील अडचणी विविध असू शकतात आणि प्रत्येक समस्येची तातडी आणि महत्त्व वेगवेगळे असू शकते. त्यामुळे समस्यांची प्राथमिकता देऊन त्यावर काम करणे आवश्यक आहे. पालकांशी नियमित संवाद साधा, त्यांच्या अपेक्षांबद्दल समजून घ्या आणि त्यांना शाळेतील कार्यात सहभागी करा. पालक शिक्षक संमेलने आयोजित करा आणि पालकांना शाळेच्या कार्यप्रणालीबद्दल माहिती द्या. शाळेतील अडचणी आणि समस्यांचे निराकरण करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीला ठोस, सुव्यवस्थित आणि सहभागी दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. शाळेतील प्रत्येक अडचण ही शिक्षक, विद्यार्थी आणि पालक आणि व्यवस्थापन यांच्यातील सामूहिक संवाद व सहकार्याने सोडवता येऊ शकते, असे आजच्या या सभेमध्ये चर्चेअंती ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 4, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची पाहणी करणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. 4 नंबरचा विषय आहे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची पाहणी करणे हे शाळा व्यवस्थापन समितीचे एक महत्त्वाचे कार्य आहे. यासाठी समितीला एक ठोस आणि योजनाबद्ध दृष्टिकोन लागतो. विद्यार्थ्यांचा स्वीकार शैक्षणिक प्रगतीसाठी विविध पद्धतींचा अवलंब केला जाऊ शकतो. शाळेतील दररोजच्या शिकवणी प्रक्रियेचे मूल्यांकन नियमितपणे करा. यामध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती, त्यांच्या सहभागाची पद्धत, गटकामे, प्रकल्प आणि इतर शालेय कार्यांचा समावेश असू शकतो.
विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रगतीचे मूल्यांकन वारंवार करून त्यांना वेळोवेळी सुधारणा करण्याची संधी द्या, असे यावेळी सांगण्यात आले. जर विद्यार्थ्यांना काही विशिष्ट विषय किंवा शिकवणीमध्ये अडचणी असतील तर त्यांच्यासाठी अतिरिक्त शिकवणी वर्ग आयोजित करावा, असे देखील ठरवण्यात आले. विविध शैक्षणिक उपक्रम, स्पर्धा आणि कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना त्यांच्यातील सर्वोत्तम गुण ओळखण्याची संधी द्या. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांचे मत विचारून शैक्षणिक सुधारणा आणि प्रगती कशा प्रकारे आणता येईल यावर चर्चा करा. शाळा व्यवस्थापन समितीला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीच्या पाहणीसाठी विविध मूल्यांकन पद्धतीचा वापर, तंत्रज्ञानाचा समावेश आणि नियमित फीडबॅक व्यवस्था लागू करण्याची आवश्यकता आहे. यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती प्रभावीपणे ट्रॅक केली जाऊ शकते आणि आवश्यक त्या सुधारणा वेळोवेळी केल्या जाऊ शकतात, असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, शाळेतील स्वच्छता आणि आधारभूत सुविधांची व्यवस्था पाहणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे SMCच्या माध्यमातून शाळेतील स्वच्छता आणि आधारभूत सुविधांची व्यवस्था पाहणे हे शालेय कार्यप्रणालीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता आणि सुविधा या दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी महत्त्वपूर्ण आहेत. स्वच्छता सुनिश्चित करण्यासाठी दररोज शाळेतील सर्व परिसर, उदाहरणार्थ वर्गखोल्या, शौचालय, नळ व पाणी व्यवस्था या ठिकाणी आपल्या शाळेत जी गल्ली आहे किंवा प्रांगण आहे इत्यादी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. स्वच्छतेसाठी योग्य उपकरणांची गरज असते, म्हणजे झाडू, स्पंज, पाण्याची टाकी, साबण, सॅनिटायझर व्यवस्था करा. शाळेतील प्रत्येक ठिकाणी स्वच्छता साधनांची उपलब्धता आणि नियमित देखभाल सुनिश्चित करावी. शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी शाळेत वेळोवेळी कार्यशाळा, प्रोग्राम किंवा स्पर्धांचे आयोजन करा. विद्यार्थ्यांना शाळेतील स्वच्छतेत सहभागी करण्यासाठी स्वच्छता अभियानाची कल्पना राबवता येऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी शालेय शौचालय स्वच्छ, सुरक्षित आणि प्रवेशयोग्य असावीत. शौचालयांचे वेळोवेळी निरीक्षण करा आणि आवश्यकतेनुसार साफसफाई आणि देखभाल सुनिश्चित करा. मिड डे मीलसाठी स्वच्छता आणि पोषणाचा विचार करा. विद्यार्थ्यांना जेवण देताना स्वच्छतेच्या नियमांचे पालन केल्याचे सुनिश्चित करा. या वरील सर्व बाबींवर आजच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत सविस्तर अशी चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 6, विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित वातावरण असावे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळेतील सुरक्षित वातावरण जीवनातील विद्यार्थ्यांच्या शारीरिक मानसिक व भावनिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शाळेतील सुरक्षितता विद्यार्थ्यांच्या शाळेत शिकण्याच्या प्रक्रियेला समर्थन करते, आत्मविश्वासाने शिकायला मदत करते आणि त्यांच्या शालेय सकारात्मक अनुभव वाढवते. शाळा व्यवस्थापन समितीला सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी विविध उपाय आणि धोरणांची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत आजच्या या सभेत काही महत्त्वाचे मुद्दे चर्चिले गेले. यामध्ये शाळेतील इमारतीची रचना, वीज पुरवठा, जलप्रणाली आणि इतर इतर सर्व सुविधा सुरक्षित असाव्यात. जसं पायऱ्या, रेलिंग्स, शाळेतील मैदाने, शौचालये या सर्व ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली जावी. शाळेतील प्रवेश आणि बाहेर जाणारे मार्ग नियंत्रित केले जावेत. अनधिकृत व्यक्ती शाळेच्या परिसरात प्रवेश करू नये यासाठी सुरक्षा व्यवस्थेचा अवलंब करणे. शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी विद्यार्थ्यांना सुरक्षा धोरणांची माहिती देणे, विद्यार्थ्यांना सुरक्षा नियमांची शिकवणी देणे, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे हे शाळा व्यवस्थापन समितीचे अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे. सुरक्षितता आणि देखभाल यावर लक्ष देऊन शाळेतील सर्व संबंधित पक्षांना म्हणजे शिक्षक, विद्यार्थी, पालक, कर्मचारी, स्थानिक समुदाय सहभागी करून एक सुरक्षित, स्वस्थ आणि सकारात्मक शालेय वातावरण निर्माण करणे शक्य आहे. यामुळे विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती वाढेल, त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य ठेवलं जाईल आणि त्यांना त्यांच्या शालेय जीवनात एक आनंददायक अनुभव मिळेल, असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी 6 विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून 1-2 विषय ॲड करावायचे असेल आपण या ठिकाणी करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. मित्रांनो, आपणास जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीने आपण माहे-मार्च 2025 साठी शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन कसे करावे, कोणता विषय आवश्यक आहे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. आपणास जर PDF हवी असेल, वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे मिळवू शकतो. धन्यवाद मित्रांनो.